आज आपण बनवू हेल्दी अशी javsachi chutney. चला मग सुरू करू आता. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. याच्यासाठी मी एक वाटी जवस घेतली आहे. हे आपण कमी गॅसवर असे एकसारखे चालवत भुजी घेऊ. जवस असे चांगले खमंग भुजी घ्यायचे म्हणजे चटणी चांगली टिकते आणि चव बी चांगली लागते. थंडीमध्ये जवस खाणे चांगले असतात. जवस असे भुजायला आले म्हणजे असे तडतड आवाज यायला लागतो. अशी हे javsachi chutney खायला मस्त लागते. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. आता त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी सफेद तीळ टाकी घेऊ. ते बी आपण चांगले खमंग भुजी घेऊ. तीळ कसे पटकन भुजाता. थंडीमध्ये कसं तीळ आणि जवस खाणं चांगलं राहतं, तर आपण अशी चटणी बनवून खाऊ शकतो. आता पहा, हे तीळ आणि जवस असे तडतड करायला लागले, हे चांगले भुजाले आहे. हे आपण काळी घेऊन थंड होऊ देऊ. आता थोडासा कढीपत्ता घेतला आहे, आधी आपण चांगला भुजी घेऊ. कढीपत्ता चांगला असा एकसारखा चालू भुजी घ्यायचा. त्याच्यामध्ये आता आपण 1 चम्मच जिरे टाकू आणि ते बी आपण भुजी घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये 7-8 लसणच्या पाकळ्या टाकू, त्या बी चांगल्या भुजी घेऊ. लसण तसा कच्चा बी टाकला चालतो. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू आणि मस्त असं खमंग भुजी घेऊ. आता हे सगळं असं मस्त भुजी घेतलं आहे, हे आपण थंड करी घेऊ. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकू. तुम्ही या चटणी खलबत्त्यात बी कुटू शकता. याच्यामध्ये 2 चम्मच लाल मिरची पावडर, स्वादानुसार मीठ टाकू आणि असं जाडसर वाटी घेऊ. लसण मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हे चटणी अशी थोडी जाडसरच वाटायची. पहा, अशी आपण जाडसर चटणी वाटी घेतली आहे. तुम्ही हे चटणी कैण्याची भाकर, बाजरीची भाकर, पराठा, पोळी याच्यासोबत खाऊ शकता. या अशी जाडसर चटणी वाटी घेतली म्हणजे चटणी खाताना आपल्या दाताखाली जवसाचे आणि तीळचे दाणे येतात, ते खायला मस्त लागतात. या अशी मस्त javsachi chutney तयार आहे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.